मैसूर से यहाँ मौजूद है, आपका यहाँ स्वागत है. उमेश वाघमारे, पुरोगामीचे जिल्हाध्यक्ष, हे मैदान रंगलेलं असताना त्यांना माझी कॉमेंट्री आवडली. कॉमेंट्रीचं कौतुक करून त्यांनी 200 रुपये दिलेले आहेत. आजच्या मैदानामधला नंबर 1चा पैलवान सिकंदर शेख इथं पोहोचलेला आहे. ही तेवढी कुस्ती होईपर्यंत दुसरा काहीच कार्यक्रम आता घेऊ नका. योगेश दादा, आता दुसरं काहीच बघू नका. एक 5 मिनिट हीच कुस्ती बघा. मी सांगतोय म्हणून बाकीचं काय आता हलगीवाले वगैरे काय करू नका. एक 5 मिनिटासाठी ही कुस्ती 500 रुपये तिकीट लावून बघायला मिळणार नाही. कुस्ती सम्राट असलम काजींचा एक पट्टा, लाल लांगेचा, निळ्या लांगेचा हिंद केसरी डीवायएसपी उपमहाराष्ट्र केसरी सुनील बापू साळुंकेंचा पट्टा आहे. त्या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात 15-15 वर्ष दोघांचे वस्तादानी अधिराज्य गाजवलेला आहे. अशा दोन महान मल्लांचे दोन दिग्गज कुस्तीपटू बनू शकतात असे हे मल्ल. मारुती माळी पैलवान, तेही महाराष्ट्रातले मोठे पैलवान पंचाच्या भूमिकेमध्ये फुली चिंचोलीकर. जी श्रीपाद आणि शुभम, तुमची लकब रोजची आहे, त्या ढब मध्ये त्या रंगात कुस्ती करा. ज्या आतुरतेनं हे प्रेक्षक तुमच्याकडे पाहत आहे, ज्या गोष्टीसाठी, ज्या कलेसाठी तुमचा जन्म झालेला आहे. काही कसोटीचे फलंदाज असतात, काही 20-20चे असतात, काही 50 ओव्हरचे असतात. तुम्ही 20-20चे पैलवान आहात. तुमच्याकडे आल्या आल्या सिक्सर मारण्याची तयारी आहे. तुमच्याकडे 12 बॉल मध्ये 50 मारण्याची तयारी युवराज सिंग सारखी, 6 बॉल मध्ये 6 सिक्स मारण्याची तयारी तुमची. करताय का काय? आल्या आल्या धुमी मारणं, कलाजे मारणं. हो हो, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदे, ये मेरे ऊपर क्या आ रहा है? मैं यहाँ बैठा हूँ. ए काजी मस्तान जी, मैं सीधे से बैठा हूँ. अली भाई मैसूर से यहाँ मौजूद है. अली भाई, बहुत बढ़िया, इतने दूर से आप कुश्ती की दंगल यहाँ देखने को मौजूद है. इस महाराष्ट्र में आपका स्वागत है, यहाँ इस्तिकबाल है. चलो, दर्लिंग यात्रेच्या निमित्तानं पश्चिम महाराष्ट्रातलं आणि भारतातलं एक सर्वोत्कृष्ट कुस्तीचं मैदान आज पार पडत आहे. कुस्ती ह्या दोघांनाही कधी सुटावी वाटत नाही. ही कुस्ती जे पराजयाच्या भीतीनं आखाड्यामध्ये उतरत नाही, पडला तरी 72, पडला तरी 72, रिस्क घेणारे खेळाडू आहेत हे दोन्ही.
इकडे विश्वजित आला, इकडे समर्थ आलाय. तुमची एकच कुस्ती लावली एवढं लक्षात ठेवा. ज्या मैदानामध्ये सिकंदर खेळणार आहे, उमेश मथुरा खेळणार आहे, प्रकाश बनकर खेळणार आहे, पृथ्वीराज पाटील खेळणार आहे, रोहन पवार खेळणार आहे, शाहरुख खान खेळणार आहे, मोईन पटेल खेळणार आहे, गणेश चव्हाण खेळणार आहे. ही कुस्ती लावता का लगेच? चला समर्थ, ही सुद्धा कुस्ती तशीच आहे चुरशीची. हा विश्वजित पाटील आणि हा समर्थ चौरे जोड तुकट झाले. ही कुस्ती सचिन चव्हाण पैलवान पंच म्हणून वेळापूरचे वस्ताद सचिन चव्हाण आखाड्यामध्ये चला. कैलासवासी संभाजी रेवडकर यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती आहे. समर्थ चौरे आणि विश्वजित पाटील विटे, गंगावेस तालीम विरुद्ध पेनूर तालीम अशी कुस्ती. सचिन चव्हाण पैलवान कुठं आहेत? चला पैलवान आतमध्ये. कैलासवासी संभाजी रेवडकर यांच्या स्मृती प्रित्यर्थ ही कुस्ती आहे. शीतल रेवडकर आपण आतमध्ये चला. सचिन चव्हाण पैलवानचा सत्कार होतोय, आखाड्यामध्ये चला. रेवडकर फॅमिलीतलं कोण आहे का? कैलासवासी संभाजी रेवडकर यांच्या स्मृती प्रित्यर्थ कुस्ती आहे. तुका म्हणे एक मरणाची सरे आणि उत्तमची उरे कीर्ती मागे. आहे का कोण? जन्म आहे म्हणल्यानंतर मृत्यूची तारीख निश्चित आहे. जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यु होना तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में घर करना है तो कर्मों की बात है. पण मृत्यू सुद्धा जिल्ह्यातल्या अनेक माणसाचा मृत्यू माणसा रडवतो. डॉक्टर वळसंकर म्हणून मेंदूचे स्पेशालिस्ट, जगाच्या मेंदूचे आजार ओळखणारा माणूस. जर वेड लागायचा असेल, काजी वस्ताद, जर वेड माणसाला लागायचा असेल तर मेंदू पासून कंट्रोल सुटलं की वेड लागतंय. काय वाजता जीवनामध्ये माणसाच्या शरीरातला कुठला अवयव बिघडायचा असेल तर तो अवयव मेंदूच बिघडवतोय. तुम्हाला आता मला वाटलं की धनाजी मध्ये इथं पळून जायचं आहे, मेंदून कारवाई करावी लागते. असं मेंदूचं कंट्रोल आजार ओळखणारा डॉक्टर परवा दिवशी रात्री सुनील बापू रात्री 8:30 वाजता रिव्हॉल्वरनं गोळी झाडून घेऊन वळसंकर डॉक्टर जगाचा निरोप घेतला. कसं जगायचं माणसानं? अशा सर्व गुण संपन्न माणसानं जर आत्महत्या केली तर साधी साधी माणसं कसं जीवन जगतील?
सन्माननीय बापू गोडसे लोकप्रिय सरपंच, कवटाळी ग्रामपंचायत, पंढरपूर तालुका दक्षिण भागाचे युवा नेते विठ्ठल आखाड्याचा एक लढवय्या पैलवान या मैदानासाठी हजर आहेत आणि त्यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या अभ्यासपूर्ण कॉमेंट्रीचे कौतुक करून मला 500 रुपयाचं बक्षीस दिलेला आहे आणि शाबासकीची थाप टाकलेली आहे. बा, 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 बा. हो, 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 हो. शिवनेरी तालमीची लहान मुलांची गाडी निघालेली आहे, गाडीकडे जावा. श्रीपाद ढेकळ्यानं कब्जा घेतलेला इकडं विश्वजीत नव्या दमाचा पोरगा, ज्या पोराबरोबर कुस्त्या करण्याची अनेकांची तयारी नसते अशा समर्थ चौऱ्याचा आव्हान, ज्याच्या बापाचं नाव महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात एक मोठा पैलवान म्हणून सर्जीराव चौरे दाजींचा चिरंजीव आहे समर्थ. चालू सीझन धूमधडाका उठलाय, पंढरपूर केसरी कुस्ती स्पर्धा गाजवलेली आहे. त्याच्याबरोबर विश्वजीत पाटील विट्याचा पंढरपूर तालुक्याचा महाशिदाचे नगरी आणि गंगावेस तालमीला विश्वासदादांच्या तालमीमध्ये सिकंदर शेख, प्रकाश बनकर, असलम काजी, माऊली जमदार, योगेश बोंबाळे या पैलवानाचा उत्तराधिकारी तालमीचा बनण्याच्या तयारीत असताना तो विश्वजित पाटील भारत पाटलांचा चिरंजीव आखाड्यामध्ये आहे. गंगावेस तालमीची जर तुम्ही जाऊन दुरवस्था पाहिली तर त्या तालमीत एवढे मोठे पैलवान घडले असतील असा विश्वास अनेकांना पटत नाही. मी धनाजी मधने बोलतोय. कितीही झोपडपट्टी बारकी असू द्या, त्या झोपडपट्टीमध्ये कर्तृत्ववान माणसं जन्माला यायला लक्ष्मी पुत्र हे ठरवून किंवा घडवून करत नसतात, त्यासाठी योग यावा लागतो. हा हो हो, वालकी मंडळाचं कौतुक होतंय, ज्या वालकी मंडळानं या मैदानासाठी पतपुरवठा केलेला आहे. जुनी जाणती माणसं फेटा बांधला सर्वांना.
कुठं ठेवला?
सन्माननीय अतुल चव्हाण, चेअरमन सप्तशृंगी पतसंस्था यांचं आगमन होत आहे.
अगं, त्याच्या पैशाचं काय होतंय? तू जाऊन बघितलंय का?
सन्माननीय विजय सुरवसे उपस्थित होत आहेत. हो, श्रीपाद एग्रेसिव्ह मोड मध्ये आहे.
आता बघितलं नाहीये. दुसरा करून घ्यायचा आहे.
खाली बसा. स्टेज वरती बसलेली अनेक माणसं जुनी जाणती कुस्ती तानाने घेत बसा खाली.
आईला.